तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता भरपूर दिवस झाले बरं का, तर व्हिडिओच घेतला नव्हता गेला, कारण की शेतीचे कामं चालू असले ना त्यामध्ये व्हिडिओच घ्यायला जमत नाही. आणि पेरणीचं काम कसं राहतं माहिती का, तर त्यावेळेस तर व्हिडिओ घ्यायला जमत नाही, कारण की इतकं कामं चालू राहते आपले, तर मग व्हिडिओचं तर जमलंच नव्हतं, असं झालं. तर आता पेरणी पण झाली, सर कामं पण आटपले, तर आता फक्त राहिले वखराचं. तर वखराचं तर अजून काही वखरलं नाही, तर म्हणलं चला आता थोडं रिकाम पण आहे तर व्हिडिओ घेऊ. तर त्याच्यामध्ये इतकं वारं पण सुटेल राहायचं ना, तर व्हिडिओमध्ये पुरा आवाजसुद्धा येत नाही, इतकं खरखर खरखर आवाज येतो. तर त्याच्याने म्हणलं जाऊ दे, म्हणलं आता नंतरच घेऊ, असं झालं. तर 2-4 दिवस वारं सुटेल होतं, तर आता काही वारं आहे नाही, आज थोडं सुटेल आहे असं आहे. तर आता पहा आमची मक्का पेरेल होती आम्ही, तर मक्का पाहिलं की केवढाली झाली, आता उगून आलेली की मक्का. हे पहा. तर काल तर इतका पाऊस चालू होता आमच्याकडे, काल पण चालू होता आणि रात्रभर पण चालू होता. इतकं पाऊस चालू असल्यामुळं काय झालं ना, तर पाणी चालू होता ना, आमची पूजा बाहेर जायला होती शाळेमध्ये, तर शाळेतून येताना त्याची एकसारखी अवकाळ झाली, कारण की काय झालं ना, त्याच्या पप्पाला गाडी घेऊन जाता सुद्धा आलं नाही, कारण की पाण्यामध्ये गाडी जात नाही ना, मग असं होतं पुरं गारा होऊन जातो. तर त्याच्याने ते गाडी घेऊन पण नव्हते गेले, मग असं झालं. तर आता पहा, आता गेलो होतो थोडं वावरामध्ये फिरायला, तर म्हणलं चला आता काही कामं पण नाही, कामं थोडे आटपले, तर पेरणीचं काम आटपलं ना, मग बाकीचं कामाचं एवढं वाटत नाही, असं राहत असतं. तर आता विहिरीकडे गेलो होतो पहा आम्ही, तर इथं पहा थोडं उडीद टाकेले, तर त्याने इथं तणनाशक मारलं होतं. त्याच्यामध्ये काय झालं ना, तर त्याच्यात शेवंती काही जळतच नाही वाटतं असं आहे. तर बाकीचे जे बाकीचं गवत होतं ना ते पुरं चेक झालं, कारण की तिथं लय भरपूर गवत उगलं, तर इथं आऊत पण आणायला जमत नाही, काहीच नाही, असं झालं. तर त्याच्या याने तसंच पडेल होतं. मग त्यानं काय केलं, थोडं तणनाशक होतं तर ते शिपलं होतं, तर तिकडं पण शिपलं होतं पा, पण तिकडं काय झालं ना, तिकडं पण शेवंती तशीच राहून गेली. आम्हाला वाटलं होतं पुरं चेक होऊन जाईन म्हणलं, पण ते तसंच राहिलं. आता काय ना, थोडी मोठी मोठी शेवंती, तर आता ती उपटणं लागणं असं आहे.